बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन सुरू झालं आहे आणि या पाचव्या सीझनमध्ये सुरुवातीपासूनच आरडाओरड, भांडण, तंटा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला आणि या बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये सगळ्यात जास्त गदारोळ घालणारी, आरडाओरडा करणारी आणि अनेकांना नावं ठेवणारी कलाकार म्हणजे निक्की तांबोळी. निक्की तांबोळी ही मागच्या अनेक दिवसापासून म्हणजे तिसरा आठवडा चालू आहे, या मागच्या 2 आठवड्यापासून या घरामध्ये मोठ्या प्रमाणात धिंगाणा घालताना आपल्याला दिसतीये. तिच्या तोडीस कोणी तोड नाही, तिला या बिग बॉसच्या घरामध्ये कोणी खेटत नाही, तिला पाहिजे त्या पद्धतीनं बोलत नाही असं देखील अनेकजण म्हणू लागले आहेत. म्हणूनच निक्की तांबोळीची हिंमत वाढत चालली आहे. ज्या पद्धतीनं आर्या तिला टक्कर देते, तिच्या विरोधात बोलतीये, पण मात्र तिच्या बाजूनं कोणी उभा राहत नाही, आर्याला कोणी सपोर्ट करत नाही, म्हणून आर्यासुद्धा एकटी पडतीये. म्हणून निक्कीची हिंमत अजून मोठ्या प्रमाणात वाढत चालली. दुसरीकडं तिच्या टीममध्ये तिला आरबाज सपोर्ट करतो, वैभव सपोर्ट करतो, छोटा पुढारी घनश्याम तिला सपोर्ट करतो आणि तिच्यासोबत असणारी जी जान्हवी आहे तीसुद्धा तिला सपोर्ट करते, म्हणून ती जास्तीत जास्त भांडत राहते. दुसऱ्या ग्रुपमधल्या सदस्यांना तर ती भांडतेच, पण मात्र तिच्या सदस्यांमधल्या मित्रांनासुद्धा ती मोठ्या प्रमाणात भांडते. म्हणून निक्की तांबोळीचं भांडणं कमी करण्यासाठी, निक्की तांबोळीला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी वाईल्ड कार्ड म्हणून एक सदस्य या घरामध्ये बोलावला पाहिजे आणि तो सदस्य कोणी दुसरा तिसरा कोणी नसून राखी सावंत असला पाहिजे असं देखील अनेकजण म्हणू लागले आहेत. कारण की निक्की तांबोळी आणि राखी सावंत या दोघी जणींनी बिग बॉस हिंदीच्या 14व्या सीझनमध्ये सोबत काम केलेलं होतं आणि या दोघी जणी टॉप 5मध्ये सुद्धा पोहोचलेल्या होत्या. बिग बॉस हिंदीमध्ये निक्की तांबोळीला तोडीस तोड उत्तर देणारी, निक्की तांबोळीची जिरवणारी राखी सावंतच होती. राखी सावंत तिला कशा पद्धतीनं बोलत होती, तिच्या प्रत्येक प्रश्नाला जशाचं तसं उत्तर देत होती, म्हणून निक्की तांबोळीची बोलती बंद होती असं सुद्धा आता अनेक जण सोशल मीडियावर कमेंटच्या माध्यमातून व्यक्त होत आहेत, बोलत आहेत आणि म्हणत आहेत, जर निक्की तांबोळीची जिरवायची असेल तर राखी सावंतला बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड म्हणून बोलवा, तेव्हाच निक्की तांबोळी शांत बसेल आणि मग तिची हवा निघून जाईल. जर आपण पाहिलं तर या सीझनमध्ये निक्की तांबोळीनं कोणत्याही कलाकाराचा मान ठेवलेला नाही. वर्षा उसगावकर ह्या तिच्यापेक्षा ज्येष्ठ कलाकार आहेत. मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी अनेक चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. चित्रपटसृष्टी मोठ्या प्रमाणात गाजवलेली आहे. वयानं आणि अभिनयानं सुद्धा वर्षा उसगावकर ह्या तिच्यापेक्षा ज्येष्ठ असूनसुद्धा निक्कीनं त्यांचासुद्धा अपमान केलेला आहे. तर दुसरीकडं पंढरीनाथ कांबळे यांच्याविषयीसुद्धा ती वाईट बोललेली आहे. अशा पद्धतीनं निक्कीला बोलण्याचा ताळमेळ समजत नाही. रागाच्या भरात जे काही बोलायचं आहे ती बोलून जाते, म्हणून तिला नंतर पश्चाताप होतो असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी सुद्धा निक्की तांबोळीला झापलंय आणि ज्या पद्धतीनं जान्हवीला जेलमध्ये टाकलंय तिच्यानंतर आता निक्कीचा सुद्धा नंबर असणार आहे असं सुद्धा भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी सांगितलंय. पण मात्र निक्की तांबोळीला जर नीट करायचं असेल तर तिला एकमेव पर्याय राखी सावंतच आहे असं अनेक नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर सांगितलेलं आहे. मग खरंच राखी सावंतची एंट्री जर बिग बॉस मराठीच्या या पाचव्या सीझनमध्ये झाली तर ती निक्की तांबोळीला नीट करेल का? तिची संपूर्ण हवा काढून घेईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.